I S O द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस डॉट लाईव्ह. सूर्या इंडियन गॅस बिडकीन एजन्सीचा मनमानी कारभार, ग्राहकांना नियमाप्रमाणे सुविधा देण्यास टाळाटाळ.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
पैठण तालुक्यातील बिडकीन येथील सूर्या इंडियन गॅस एजन्सीकडून ग्राहकांची फसवणूक. इंडियन गॅस एजन्सी ग्रामीण भागातील ग्राहकांना वेळेवर गॅस टाकी व घरपोच सुविधा उपलब्ध करून देत नाही. गावखेड्यातील ग्राहकांना गॅस एजन्सी बिडकीन ऑफिस येथे जाऊन गॅस टाकी घ्यावी लागते किंवा दोन किलोमीटर अंतरावर पैठण रोडवर असलेल्या इंडियन गॅस गोडाऊनवर जाऊन गॅस टाकी आणावी लागते. गॅस टाकी बुकिंग केल्यानंतर ग्राहकांचे घरपोच सेवासहित शुल्क कपात केला जातो, तरी देखील इंडियन गॅस कर्मचारी घरपोच सुविधा देत नाहीत. अशा प्रकारे एजन्सीची मनमानी चालू आहे. घरपोच सुविधा मिळणे हा ग्राहकांचा अधिकार असून या एजन्सीचे गाव पातळीवर एजंट तयार केले आहेत. त्यांच्यामार्फत गॅस टाकी घेण्यास भाग पाडतात. त्यांना जास्तीचे पैसे मोजावे लागते. उज्ज्वला गॅस लाभार्थी यांना मिळणाऱ्या सबसिडी सुविधा सर्व्हिसमध्ये हेराफेरी व ग्राहकांना वेळेवर सर्व्हिस न देणे, नियमांचे उल्लंघन करणे अशा प्रकारे अनेक बाबींमध्ये ग्राहकांची दिशाभूल केली जात असून त्या माध्यमातून लाखो रुपयांचा भ्रष्टाचार आजपर्यंत या एजन्सीने केले आहे. सूर्या इंडियन गॅस एजन्सी धारक व त्यांचे कर्मचारी जाणीवपूर्वक ग्राहकांना शारीरिक व मानसिक त्रास देण्याचे काम करत असतात. इंडियन नॅशनल कॉर्पोरेशन लिमिटेड कंपनीचे वरिष्ठ अधिकारी यांचे बिडकीन येथील सूर्या इंडियन गॅस एजन्सीकडे दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे. या एजन्सीने भ्रष्टाचार केल्याप्रकरणी चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी ग्राहकांच्या वतीने केली जात आहे. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस साठी छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी मधुकर बर्फे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा पंच्याऐंशी तीस सहासष्ट सत्तर साठ, त्र्याण्णव झिरो चार अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी शहाण्णव. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.